अभिषेक खाऊन हसायला मला. आपली दस्ती झाली म्हणून.
फोटो काढायला हो तेव्हा.
समजा तुझ्या पेटल्या इथून खेळ. तर पेटल्या होत्या.
या मंदिरावर पाणी गेले आहे. पूर्ण मंदिर हे पाण्यामध्ये भिजलं आहे ते. मग हा. हम्म हम्म. बोला ना. हा, काचा? नाही नाही, निघतल नाही. पाण्याची लेवल इथपर्यंत. इन्व्हर्टर बंद करतो, थांबा जरासं, मधात जाऊ नका. 60 फीट लागायचा, पूर्ण बोर्ड पाण्याखाली गेलेली होती, त्याच्यामुळं शॉक लागते. तुम्ही मधात जाऊ नका. हे मिशन सुद्धा पाण्यामध्ये गेलती, पाण्यात भिजली, त्याच्यात गाडी ते. त्याची चाबी कुठे आहे? मला मधात जायचं भी वाटायला लाईट असल्यामुळं. लाईट बंद करावं लागते पहिले. आहे का, आहे का? कोण ते गेलं त्याला माहीतच नसेल लाईट आहे म्हणून.
काय करायला?
पिपळ तर चक्कच गेलं की उपटूनच गेला. पिपळाचं झाड पूर्ण उपटूनच गेलं. हं.
या मंदिरावर पूर्ण पाणी गेलं बा. या भिंती पाण्यामध्ये होती आहे का नाही? याची हाईट इथं होती डोक्शा इतकी आपल्या.
हमेशा जाते का यंदा जन्म गेला मग
हा.
ते मेन पाड ना तिथे.
पाडायला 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 तिला हे करावं लागते.
काय?
मेन पाडायला ते उची नाही आपल्या स्टूल कुठे आहे आपला?
टूल कोणाला
हा.
मला ते पाणी घुसलं असेल.
हा, म्हणतात ते बोर्ड पाण्यात गेले, वली झाली तर ते लाईट बंद करावं लागते ना, शाट मारतात ना सगळे.
हो.
खाली शाट उतरायचं आहे, मधात कोण जायचं आहे तर.
हो, करंट उतरायचं.
हा.
बोर्ड पाण्यात गेले होते ना?
हा, बोर्ड पाण्यात सगळे आता डोक्या इथं पाणी होतं, बोर्ड डोक्याच्या खालीच आहे सगळे.
हो, या लेवलला.
हा, या लेवलला पाणी गेलेले सगळं.
मामा, इथं आहे पाणी, इथं आलं पाणी.
हा.
आता वाढायला आहे का कमी कमी झाले?
सध्या जागेवरच आहे.
जागेवर हे सध्या.
हम्म, हम्म.
तिकडे झाड पाणी किती रुंद आहे.
मला तर वाटलं ते झोपडं जाते काय की.
न, काय पाणी ते बाहेरून पाणी धार पडते ना.
आमच्या तर गावखरापर्यंत पाणी आलं.
हा.
हे गावखर आमचे माळाच्या जवळचे आहेत का?
हा हा.
मग खालचं लवणात पाणी आलं गावखर.
हा हा.